नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिदवंत आपल्या सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 9 मार्च 2025, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये थोडीशी ग्राहकांची वर्दळ पाहायला मिळते, त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला थोडासा बदल पाहायला मिळू शकतो. तर भाजीपाल्यांचे दर जे आहेत ते बरेच दिवसापासून कमी पाहायला मिळतात, तर याच्यामध्ये आज बदल झालेला पाहायला मिळणार आहे. तर तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तसेच आपला फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. ज्या शेतकरी बांधवांना गांडूळ खत हवे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून संपूर्ण माहिती आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोफत डिलिव्हरीची सुविधा देत आहोत. तर ज्या शेतकरी बांधवांना गांडूळ खत हवे असेल त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती फोन करायचा आहे. सविस्तर माहिती आपल्याला यामध्ये आपल्याला मिळून जाईल. तर चला तर बघूया आज भाजीपाल्यांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोसाठी साधारणतः दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 14 ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतं. आवक पाहू शकता, तर आवक आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते सुधारलेले पाहायला मिळतात. चवळीच्या शेंगाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चवळीसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चवळीच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा पाहायला मिळते. बीनच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. पापडाचे क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला पापडाचे दर पाहायला मिळतात. वालगेवड्याच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर वालगेवड्यासाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. कैरीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कैरीसाठी साधारणतः दर जे आहे ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला कैरीचे दर पाहायला मिळतात. रताळ्यांची आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये रताळ्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये रताळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. बिटाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बिटासाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतोय. तर त्याचबरोबर हिरव्या काकडीसाठी साधारणतः 10 ते 12 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. आवक पाहू शकता. चायना काकडीचे दर हे आपल्याला साधारणतः 12 ते 13 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या पांढऱ्या काकडीच्या दरामध्ये आपल्याला थोडीशी वाढ पाहायला मिळते. दोडक्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दोडक्याच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. वांग्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः 45 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः 8 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गावावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पुणेरी गावासाठी साधारणतः दर जे आहे ते 80 ते 85 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गावाचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. काळ्या कारल्याची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून कारल्याचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. कोबीची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते चांगला एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते चांगला एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. आलेची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आलेसाठी साधारणतः दर जे आहे ते 28 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता चांगल्या चांगल्या क्वालिटीमध्ये. दर ही आपल्याला साधारणतः आज थोडेफार 2 रुपयांनी कमी पाहायला मिळतात. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 15 ते 16 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतं. आवक पाहू शकता, तर आवक आज थोडीशी मार्केटमध्ये वाढलेली पाहायला मिळते, त्यामुळे दरावरती देखील आपल्याला याचा परिणाम आपल्याला झालेला पाहायला मिळते. पालकची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे आहे ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 3 ते 4 रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला विलायती कोथिंबीरीचे दर पाहायला मिळतात. तर गावरान कोथिंबीरीचे दर जे आहे ते साधारणतः 12 ते 13 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 7 रुपयापासून देखील आपल्याला गावरान कोथिंबीरीचे दर पाहायला मिळतात. आवक भरपूर पाहायला मिळते, त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा आज कोथिंबीरसाठी पाहायला मिळते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. शेपूची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते साधारणतः 7 ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार शेपूच्या दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. हिरव्या मिरचीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून देखील आपल्याला हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. गाजरची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरसाठी साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला गाजरचे दर पाहायला मिळतात.